नमस्ते महाराष्ट्राच्या सुरुवातीला एक मोठी बातमी आहे. कोकण किनारपट्टीपासून विदर्भापर्यंत पावसाचा जोर कमी झालाय. पावसानं उघडीप दिल्यामुळे तापमानात वाढ झाली आणि हवेतील बाष्पाचं प्रमाण सुद्धा कमी झाल्यामुळे कोकण किनारपट्टीपासून विदर्भापर्यंत पावसानं उघडीप घेतली आहे. कमाल तापमान सरासरी 3 ते 4 अंशांनी वाढून 35 ते 40 अंश सेल्सिअसवर गेलंय. पावसाचा जोर येत्या 20 तारखेनंतर वाढण्याची शक्यता आहे. 19 ते 20 जून नंतर मान्सूनसाठी अनुकूल वातावरण निर्माण होणार असून त्यानंतर 21 जूनपासून महाराष्ट्रात जोरदार मान्सून बरसेल अशी देखील शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. जळगाव, अमरावती आणि चंद्रपुरात सोमवारी 10 जूनला दाखल झालेला मोसमी पाऊस तिथेच रेंगाळलाय. महाराष्ट्रात 1 जून ते 15 जून या काळामध्ये सरासरी 76.2 मिलीमीटर पाऊस पडतो. प्रत्यक्षात 91.7 मिलीमीटर पाऊस पडलाय आणि राज्यात सरासरीपेक्षा 20% अधिक पाऊस पडलाय. भुसावळ शहराच्या कमाल तापमानामध्ये वाढ झाली आहे. तापमान पुन्हा सरासरी 1 अंशांनी वाढलं असून ते 40 डिग्रीवरती जाऊन पोहोचलंय. सोबतच आर्द्रता वाढून उन्हाची तीव्रता वाढली आहे. मृगाच्या पावसावर या विभागातील काही भागामध्ये पेरणी झाली आहे. तसंच बरेच शेतकरी आता आर्द्रा नक्षत्रात दमदार पाऊस होण्याच्या प्रतीक्षेत आहेत. जळगाव जिल्ह्यातील बोदवड तालुक्यात 40% पेरण्या पूर्ण झाल्या आहेत. आणखी काही पेरण्या येत्या 8 ते 10 दिवसात होण्याची शक्यता असून पावसानं मात्र दडी मारल्यानं शेतकरी वर्गात आता चिंतेचं वातावरण आहे. पावसानं हुलकावणी दिल्यामुळे बळीराजाच्या नजरा आता आभाळाकडे लागल्या आहेत. 2 दिवसांपूर्वीच मीरा रोडच्या जेपी इन्फ्रा सोसायटीमध्ये 2 कुर्बानीच्या बकऱ्यांवरून वाद झाल्याची घटना ताजी असतानाच मीरा रोडमध्येच आणखीन एका सोसायटीमध्ये बकरी ईदला कुर्बानीसाठी आणलेल्या बकऱ्यावरून वाद झाल्याची घटना घडली आहे. मीरा रोडमधल्या हिल गॅलेक्सी सोसायटीमध्ये बकरी ईदला कुर्बानीसाठी आणलेल्या बकऱ्यावरून वाद झाला. बकरी ईद निमित्तानं बकरे आणण्यात आले होते आणि हे बकरे हटवण्याच्या मागणीसाठी सोसायटीच्या आवारात जोरदार निदर्शनं करण्यात आली. यावेळी सोसायटीच्या आवारात इतर लोकांनी जय श्रीरामची नारेबाजी केली. अखेर पोलिसांच्या मदतीनं वाद मिटवण्यात आला. नांदेडमधील भाजपच्या पराभवाची अनेक कारणं असून त्याबद्दल जाहीर बोलणं योग्य नसल्याचं मत खासदार अशोक चव्हाणांनी व्यक्त केलं. चिखलीकर बोलले नसतानाही विपर्यास करणाऱ्या बातम्या येत असल्याबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त केली आणि पक्षाच्या नेत्यांची चर्चा करून भोकरचा उमेदवार कोण याबाबत निर्णय घेतला जाईल असं देखील अशोक चव्हाण म्हणाले.
भोकर मतदारसंघामध्ये भाजपचा उमेदवार निवडून आला पाहिजे या दृष्टिकोनातून आमची तयारी आम्ही सुरू केलेली आहे. प्रमुख कार्यकर्ते आहेत ते स्वतःहून मला भेटायला आले होते, ते चर्चा केली आणि पुढची रणनीती त्यांचं म्हणणं मी ऐकून घेतलं. आगामी काळामध्ये पक्षाच्या नेतृत्वाची चर्चा करून पुढची तयारी आम्हाला करायची आहे.
साहेब, आज फादर्स डे उमेदवार कोण असणार?
उमेदवार नाही, उमेदवाराच्या बाबतीत मी कुठलंही वक्तव्य करू शकत नाही.
मी तो प्रश्न
उमेदवार ठरवण्याचा अधिकार हा माझा नाही. पक्षाचं नेतृत्व जे ठरवेल. संविधान धोक्यामध्ये आहे, त्याचाही परिणाम त्या निवडणुकीमध्ये लोकांमध्ये गैरसमज पसरवण्यामध्ये मोठ्या प्रमाणावर झालेला आहे. त्यातलं एक त्यांनी उदाहरण फडणवीस यांनी उल्लेख केलेला आहे. त्यामुळे अनेक अशी कारणं आहेत की ज्याच्यामुळे जनतेमध्ये गैरसमज पसरवण्यात आला आणि त्याचं स्पष्टीकरण किंवा वास्तव मांडण्यामध्ये आम्ही कमी पडलो असू, असं एक विषय आहे त्यातला, एक भाग आहे त्यातला. आणि स्थानिक पातळीवरचे अनेक विषय आहेत. त्यामुळे ही सगळी कारणमीमांसा शोधून काढण्याकरताच इथे नांदेडला प्रभारी विखे पाटील यांना पाठवलेला आहे. ती येतील आणि त्यावर चर्चा होईल त्या विषयात.
चिखलीकर स्वतःही म्हटले की मी असं कुठलंही वक्तव्य कधीच केलं नाही. त्यांनी स्वतः.
मग अशा बातम्या येतात कशा? म्हणजे असं आहे की मग स्वतः उमेदवार म्हणतात मी असं वक्तव्य माझ्याबद्दल जे काही छापून त्या 2 दिवसामध्ये विरोधात छापल्या गेलं ते त्यांना कोट करून छापल्या गेला होता आणि त्याचा खुलासा स्वतः उमेदवारांनी केल्यामुळे मग हे छापण्याच्या मागचा उद्देश काय होता? त्यामुळे ठीक आहे, तर ते चालत राहणार आहे.
पुढची बातमी, आज सरकारचं शिष्टमंडळ उपोषणकर्ते लक्ष्मण हाके यांची भेट घेणार आहे. आंतरवालीच्या वेशीवर लक्ष्मण हाके आणि त्यांचे सहकारी नवनाथ वाघमारे यांच्या उपोषणाचा आजचा 5वा दिवस आहे. सकाळी 9 वाजता शिष्टमंडळ वडीगोद्रीमध्ये दाखल होईल. यात सहकार मंत्री अतुल सावे, खासदार संदीपान भुमरे आणि माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर भागवत कराड यांचा समावेश आहे. त्यामुळे हाके यांच्याशी चर्चा करून सरकार कसा तोडगा काढतंय हे पाहावं लागेल. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी रवी जयस्वाल आपल्यासोबत आहेत. रवी, लक्ष्मण हाकेंच्या उपोषणाचा आजचा 5वा दिवस आहे, आज काय घडामोडी घडण्याची शक्यता?
आपण जर बघितलं तर लक्ष्मण हाके यांच्या आंतरवाली च्या वेशीवरचा उपोषणाचा पाचवा दिवस आहे आणि पाचव्या दिवशी सरकारचं शिष्टमंडळ जे आहे ते लक्ष्मण हाके यांची भेट घेणार आहे. साधारण 9 वाजेच्या दरम्यान शिष्टमंडळ जे आहे ते हाके यांच्याशी चर्चा करण्यासाठी येणार आहे. या शिष्टमंडळामध्ये आपण जर बघितलं तर पालकमंत्री आहेत अतुल सावे आणि त्याचबरोबर संदीपान भुमरे यांचा समावेश आहे. त्याचबरोबर डॉक्टर भागवत कराड हेही या शिष्टमंडळामध्ये येणार आहेत. आता उपोषणाचा पाचवा दिवस आहे, मात्र जोपर्यंत लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत उपोषण जे आहे ते मागे घेणार नाही अशा पद्धतीची भूमिका जी आहे ते लक्ष्मण हाके यांची आहे. त्यामुळे सरकार नेमकं कोणत्या पद्धतीचा तोडगा काढतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
बिलकुल रवी, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.
तर लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीसोबतच काही एनजीओंनी फेक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला. नक्षलवादी फक्त गडचिरोलीमध्ये नाहीत तर काही एनजीओमध्ये देखील अर्बन नक्षलवादी घुसले आहेत, असं मोठं विधान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. काही एनजीओ सरकारच्या विरोधात भूमिका घेण्याचं काम करतायत, त्या सरकारविरोधात लोकांची मतं तयार करतायत, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले.
मला काही लोकांनी तर सांगितलं की महाविकास आघाडीचे लोक तर याच्यात होतेच फेक नरेटिव्ह सेट करण्यामध्ये, पसरवण्यामध्ये, परंतु काही NGO देखील यामध्ये होते आणि ते NGO म्हणजे त्याच्यामध्ये सरकारच्या विरोधामध्ये नेहमी भूमिका घेण्याचं काम ते NGO करतात. NGO अनेक आहेत, चांगले NGO आहेत, सकारात्मक काम करणारे NGO पण आहेत, परंतु काही NGO जे आहेत खास करून सरकारच्या विरोधामध्ये मत तयार करणारे लोक आहेत. त्याच्यामध्ये मागे देखील मी म्हटलं होतं की हे नक्षल फक्त गडचिरोलीत नाही आहेत, हे अर्बन नक्षल काही NGO मध्ये घुसलेले आहेत.
तर लोकसभेनंतर राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय पक्षांकडून तयारीला सुरुवात झाली आणि विधानसभेत महायुती 180 जागा जिंकणार असल्याचा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी व्यक्त केला. तसंच महाराष्ट्रात पुन्हा महायुतीचं सरकार येईल असं शिंदे म्हणाले. दरम्यान 400 पारच्या नाऱ्यामुळे कार्यकर्ते रिलॅक्स झाले होते, मात्र विधानसभेला रिलॅक्स राहू नका अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी नेत्यांसोबतच कार्यकर्त्यांनाही दिल्या आहेत.
खऱ्या अर्थाने आता जागृत होण्याची आवश्यकता आहे आणि आपण कुठल्याही धार्मिक त्याला निवडणुकीला कधी वळण दिलं नाही, परंतु ही निवडणूक जी आहे ही एक वेगळ्या पद्धतीने लढली गेली आणि आज 30 मतदारसंघ आल्यानंतर आता त्यांची भाषा होऊ लागली 180 जागा आम्ही जिंकणार, असं कधी गणित असतं का? ही निवडणूक जी झाली लोकसभेची, या निवडणुकीमध्ये फेक नरेटिव्ह अगदी लोकांपर्यंत तळागाळापर्यंत पोहोचवण्यामध्ये महाविकास आघाडी यशस्वी झाली आणि एवढं या पद्धतीचं मतदान आपण कधी पाहिलं नव्हतं, परंतु आता सगळ्यांच्या डोळ्यात अंजन घालण्याची म्हणजे वेळ आलेली आहे आणि सगळ्यांनीच जागृत होण्याची आवश्यकता आहे. या निवडणुकीने आपण खरं म्हणजे थोडं गाफील राहिलो.
तर पुढची बातमी, आमदार रोहित पवार हे अध्यक्ष शरद पवारांची भेट घेणार आहेत. पक्ष संघटनात्मक बदल करण्याच्या मागणीसाठी रोहित पवारांची ही भेट असल्याचं बोललं जात आहे. मात्र मागील काही दिवसांपासून जयंत पाटील यांच्यासोबतच्या सुप्तवादाची पार्श्वभूमी या भेटीला असल्याची देखील चर्चा आहे.
तर एनडीएमध्ये राष्ट्रवादीला मंत्रिपद देण्यात आलं नाही, त्यावरून सध्या अनेक चर्चा सुरू आहेत. दरम्यान एनडीए सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार होईल त्यावेळी राष्ट्रवादीला मंत्रिपद मिळेल आणि राष्ट्रवादीला मिळालेलं मंत्रिपद मलाच मिळेल असा दावा प्रफुल्ल पटेल यांनी केलाय. त्यामुळे केंद्रीय मंत्रिमंडळातल्या सहभागावरून राष्ट्रवादीत रस्सीखेच तर सुरू नाही ना, असा सवाल उपस्थित झालाय.
देखो, योग्य समय योग्य सब काम होगा और ये सब फालतू के विश्लेषण करने की जरूरत नहीं है. एनसीपी से आएगा तो मेरा ही आएगा, बाकी कोई नहीं.
आता लोकसभा निवडणुकीमध्ये काही लोकांनी तडीपार करू अशी गर्जना केली होती, पण त्यांना जनतेनंच कोकणातून तडीपार केलं असं म्हणत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विरोधकांवर निशाणा साधला. त्याचसोबत पुन्हा एकदा कोकणची जनता महायुतीला आशीर्वाद देईल असा विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी व्यक्त केला. ठाण्यातल्या पदाधिकारी मेळाव्यात ते बोलत होते.
काही लोकांनी अशी गर्जना केली होती की आम्ही महायुतीला तडीपार करू, कोकणाने त्यांना कोकणातनं तडीपार केलं. आणि या ठिकाणी कोकणातल्या 6.5 जागांपैकी, 6.5 म्हणजे मावळची जागा थोडी कोकणात येते म्हणून 5.5 जागा या महायुतीच्या निवडून आल्या.
तर उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचे उमेदवार रवींद्र वायकर यांचा अवघ्या 48 मतांनी विजय झाला. पण आता मतमोजणीच्या दिवशी वायकरांशी संबंधित एक व्यक्ती मतमोजणी केंद्रात मोबाईलचा वापर करत असल्याचं दिसून आलंय. मंगेश पंडिलकर असं फोनवर बोलणाऱ्या व्यक्तीचं नाव असून ती व्यक्ती वायकरांची नातेवाईक असल्याची तक्रार हिंदू समाज पक्षाचे उमेदवार भरत शहा यांनी केली आणि या तक्रारीची दखल घेत पोलिसांनी उमेदवाराची तक्रार न घेता तहसीलदारांची तक्रार घेऊन गुन्हा दाखल केलाय. यावरून आता राजकारण तापलंय.
ज्या मोबाईलने EVM unlock झाला तोच मोबाईल नेमका विरोधी पक्षाचे उमेदवार श्री रवींद्र वायकर यांच्या मेहुण्याकडे आढळला. एवढं सगळं झाल्यानंतरही खरंच वायकर साहेबांना असं वाटत असेल का की आपण जिंकलोय? अंतर्मन जराही खात नसेल का? नाही म्हणजे नीती अनीती, नीतिमत्ता या सगळ्या गोष्टींची आम्ही भाजपकडून अपेक्षाच करू नये. वायकर साहेब, खरंच तुमच्या अंतर्मनाला असं वाटतं का की तुम्ही जिंकलायत? वायकर साहेब, असा विजय काय कामाचा जो विजय घेऊन तुम्ही जिथे कुठे जाल लोक कायम तुमच्याकडे तुम्ही पराभूत आहात अशाच नजरेने बघत राहतील.
असं आहे की EVM hack करणं हा भारतीय जनता पार्टीचा हातखंडा आहे आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे सहयोगी एकनाथराव शिंदे आणि त्यांचे उमेदवार रवींद्र वायकर.
ढवळ्या पोजा शेजारी पोवळा बांधला तर गुण नाही तर वाण लागणारच, त्याला लागलंच असणार.
आणि तुम्हाला अजून एक सांगतो, 10वी जागा आपली उत्तर पश्चिमची आपण जिंकलेला आहोत. त्यांनी जरी चिटिंग केली, चोरी केली तरी कोर्टात जाऊन आपण जिंकणार आहोत. आज पण पेपरमध्ये आलेलं आहे की मिंदे गँगचं कोणतरी तिथे फोन घेऊन होतं ईव्हीएम काही वापरण्यासाठी, बरोबर? ती केस आपण करत आहोत. 10ची 10ची 10 आपली जागा 10वी येणार आहे.
तिथे हजारो पोलीस, 20 कॅन्डिडेटचे सर्व उमेदवार म्हणजे त्यांचे प्रतिनिधी हे 20च्या 20 कॅन्डिडेट आतमध्ये आणि रवींद्र वायकर जाऊन काहीतरी वेगळं करू शकतो. हे कसं काय कळत नाही मला. हे काय चाललंय? रेडीचा डाव चाललेला आहे. त्यांना त्यांच्या जिवारी लागलेला आहे आणि जिवारी लागल्या कारणाने हे सर्व यांचं ट्विट आणि हे चाललेलं आहे. त्यामुळे या रेडीच्या डावाला मी काय महत्व देत नाहीये. त्यांना जे काय करायचं द्या, दूध का दूध. इलेक्शन कमिशनरनी ज्या पद्धतीने जे इलेक्शन घेतलेलं आहे ते योग्य तऱ्हेने घेतलेलं आहे. तिथे किती जणांकडे मोबाईल होते? या आतून बातम्या वगैरे काय येत असतील किंवा तुम्हाला देखील येत असतील, किती जणांकडे आहे? मग ते 188च्या कायद्याप्रमाणे जे काय फाईन असतील की 500 रुपयाचं फाईन असेल वगैरे, ते काय ते बसेल ना. म्हणून काय कोणी कोणाचा नातेवाईक आहे म्हणून त्यांनी ते ईव्हीएम हॅकचं काय हॅक करता येते का ईव्हीएम मशीन इथून बाहेर? त्यामुळे हे जे काय चाललेलं आहे रेडीचा डाव चाललाय, त्यामुळे त्याला मला काय उत्तर द्यावंसं वाटत नाही आणि तरी मी एक्सप्लेन केलेलं आहे.
दरम्यान ईव्हीएम आणि ओटीपीचा काही संबंध नसून ईव्हीएम हॅक होऊ शकत नाही अशी भूमिका निवडणूक अधिकारी वंदना सूर्यवंशी यांनी स्पष्ट केली.
ईव्हीएम आहे, EVM is a stand alone system. त्याला अनलॉक करायला कुठलाही OTP लागत नाही. ॲडव्हान्स टेक्निकल फीचर्स आहेत त्याच्यात. ही डिजिटल सिस्टीम आहे. There is no communication device on the EVM. EVMचं जे आहे ते आपण रिझल्ट सेक्शन प्रेस करतो त्याचा आणि रिझल्ट बटन हे काउंटिंग पोल मतदानाच्या दिवशी पोलिंग एजंटच्या समोर आपण तो रिझल्ट सेक्शन सील करतो आणि काउंटिंगच्या दिवशी काउंटिंग एजंटच्या समोर आपण ते रिझल्ट बटन प्रेस करून रिझल्ट घेतो आणि तिथंच तो रिझल्ट घेतला जातो. आणि पोलिंग डेला पण सील करताना आपल्याकडे पोलिंग एजंटच्या सह्या असतात आणि काउंटिंग डेला पण काउंटिंग एजंटच्या सह्या असतात. त्याच्यामुळे ही टेक्निकली फुल प्रूफ सिस्टीम आहे. ईवीएम हैक नहीं हो सकता. ईवीएम स्टैंड अलोन डिवाइस है. ईवीएम कम्युनिकेबल भी नहीं है. ईवीएम को कोई कनेक्टिविटी, एक्सटर्नल कनेक्टिविटी, वायर्ड या वायरलेस कोई भी कनेक्टिविटी नहीं है.
सीसीटीव्ही देतो आम्ही फुटेज, पण दुसऱ्या दिवशी सांगितलं देऊ शकत नाही.
नाही, मी देतो असं नाही म्हणलं, देतो असं नाही म्हणलं मी. त्या दिवशी त्यांना फक्त म्हणलं की अजून ते आलंच नाहीये. ओके. आणि इलेक्शन ही स्टॅट्युटरी प्रोसिजर आहे, तिथं कुठल्याही कायदेशीर तरतुदींचं पालन न करता गोष्टी करता येत नाही. आणि आता निवडणूक संपल्यानंतर जे मटेरियल आहे ते जे आमचे संवैधानिक असंवैधानिक लिफाफे असतात, CU BU जे काही EVM आहेत ते आणि CCTV हे त्यातलाच एक एव्हिडन्स आहे. आणि इलेक्शनच्या नियमाप्रमाणे ते आता कुठल्याही म्हणजे कोर्टाच्या ऑर्डरशिवाय, कॉम्पिटंट कोर्टाच्या आदेशाशिवाय ते आम्हालाही बघता येणार नाहीये. ते कस्टडीत आहे डीओच्या.
आता पुढची बातमी बघूयात. लोकसभा निवडणुकीनंतर देशामध्ये पुन्हा एकदा ईव्हीएमवरून आरोप प्रत्यारोपाचं रान पेटलंय. त्यातच आता प्रसिद्ध उद्योजक आणि टेस्लासह स्पेस एक्सचे सीईओ एलॉन मस्क यांनी ईव्हीएमवरती संशय उपस्थित केला आणि त्यामुळे आधीच ईव्हीएमवरून तापलेल्या राजकारणाचा भडका उडालाय.
आधीच ईव्हीएमवरून राडा, त्यात मिठाचा खडा. ईव्हीएम एआयद्वारे हॅक होण्याचा धोका. ईव्हीएम रद्द करा, एलॉन मस्क यांची मागणी. मस्क यांच्या ट्विटनंतर राजकारण तापलं. देशामध्ये ईव्हीएमवरून आधीच आरोप प्रत्यारोपांचा सामना सुरू आहे. लोकसभा निवडणुकांच्या आधी ईव्हीएमचा मुद्दा सर्वोच्च न्यायालयात सुद्धा गेला होता. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतरही ईव्हीएमबद्दल विरोधकांचं समाधान काही झालेलं नाही. त्यातच आता जगातील दुसऱ्या क्रमांकाचे श्रीमंत व्यक्ती आणि टेस्लासह स्पेसएक्सचे सीईओ एलॉन मस्क यांनी आगीत तेल ओतलंय. एलॉन मस्क यांनी ईव्हीएमच्या बद्दल मोठा बॉम्ब टाकलाय. मस्क यांनी अमेरिकेच्या अध्यक्षपदाचे उमेदवार रॉबर्ट एफ केनेडी ज्युनियर यांच्या एक्स पोस्टवर प्रतिक्रिया देताना ईव्हीएमच्या बद्दल मोठा दावा केलाय. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन रद्द करण्यात याव्यात, मनुष्य किंवा एआयद्वारे हॅक होण्याचा धोका आहे. जरी हा धोका खूप कमी असला तरी निश्चित आहे, असा दावा मस्क यांनी ट्विटमधून केलाय. दरम्यान एलॉन मस्क यांचं ट्विट अमेरिकेच्या निवडणुकांच्या संदर्भातलं असलं तरी यावरून भारतातलं राजकारण मात्र तापलंय. सत्ताधाऱ्यांनी एलॉन मस्क यांचे ईव्हीएम हॅकिंगच्या संदर्भातले आरोप फेटाळून लावले आहेत, तर विरोधकांना पुन्हा एकदा ईव्हीएम प्रश्न हा आयता कोलीत म्हणूनच हाती मिळालाय.
तुला सांगा की तू गाड्या बनव तिथे आणि आम्हाला फुकटची सल्ला देऊ नका. या निवडणुकीनंतर तर आता तोंड बंद झाला ना की ईव्हीएम काही हॅक होते. आता ईव्हीएम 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 चालला होता, ठीक आहे. असं आहे की मेरे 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 फायदे का होगा तो मेरे को बढ़िया लगता है, मेरे नुकसान का होगा तो फिर ईवीएम को गाली दो.
इलॉन मस्क जो एक बहुत बड़े जाने पहचाने तकनीकी विशेषज्ञ है, जो आर्टिफिशियल इंटेलिजेंस पे बड़ा सारा काम करते हैं, उन्होंने इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन पे प्रश्न चिन्ह उठाया है कि कोई भी इलेक्ट्रॉनिक मशीन हैक होती है. कई सारे सवाल खड़े होते हैं इस घटना से. मैं गुजारिश करूंगा चुनाव आयोग से कि तुरंत एक व्यापक टिप्पणी इसके बारे में प्रकाशित करें.
एलॉन मस्क यांच्या दाव्यावर देशात पुन्हा एकदा ईव्हीएमवरून वाद पेटला. पण माजी केंद्रीय मंत्री राजीव चंद्रशेखरन यांनी मस्क यांच्या वक्तव्याशी असहमती दर्शवली.
भारतीय ईव्हीएम सुरक्षित असून हॅक होणं अशक्य असल्याचं ते म्हणाले. ईव्हीएमचा प्रोग्राम एकदा बनवला की त्यात छेडछाड अशक्य असल्याचं चंद्रशेखरन यांनी म्हटलंय. एकंदरीतच ईव्हीएमवरून देशात राजकारण तापलेलं असताना एलॉन मस्क यांनी ईव्हीएमवर शंका व्यक्त केली. त्यामुळे पुढच्या काही दिवसात देशात ईव्हीएमवरून राजकारण पुन्हा एकदा तापणार असंच दिसतंय. Bureau report, news 18 Lokmat.
आणि या बातमीसोबतच वेळ झाली नमस्ते महाराष्ट्रामध्ये एका छोट्याशा ब्रेकची.